तुळशीच्या मागे जाऊन उभी राहा.
हा, नवीन. त्याच्यावरती झाकण आणू का काही?
कशावरती?
पंचामृत नको ना?
रानू तांदूळ घे होती हे आपल्याला द्यायला.
वर हे वर. नाही, बसून.
माझ्यावरती नका टाकू.
घ्या आता.
अंतरपाट अंतरपाट काय?
अंतरपाट आम्ही महेशदादाच घेतलेला.
अंतरपाट घेतलेला.
एक खाली आहे ना?
एक अ, काढलेला.
एक खाली आहे ना?
हार कधी घालायचा?
आ, आ, काढलेला एक.
हार नंतर ते.
तिकडेच राहिला का काय?
खालीच राहिला, खालीच.
हा, तोच आहे.
खाली आहे का बघ.
काय काय तो?
अंतरपाट.
अंतरपाट ना आमच्या इथं बघ, त्या वि- तुळशीच्या इथे आहे बघ ना, पिंक कलरचा.
तो करा घ्या आता कोणीतरी.
करवली.
चकुली घे.
करवली घे.
करा घे आणि मागे उभी राहा तुळशीच्या.
त्यांच्या इथे जागा आहे, त्यामुळे ह्यांना प्रश्न नाहीये, है ना?
हा, भरपूर जागा आहे.
आम्हाला प्रश्न येतो.
तुळशी पाठी हा, तिथं राहिली ते बस बस बस.
बस,
काय नाही, आता तिथं काय हे नाही. हा, राहा तिथे.
तशीच राहा, चालेल.
असंच करवली. दीदीची करवली होण्याची टाइम आलेला आहे दोन तीन वर्षामध्ये.
खालतून हात एकदा. हा, हा. एक वरती याला धर असा. हा हा तिथं धर आहे. हा तिथे एक धर आणि खालती धर. ते बरोबर बॅलन्स आहे.
ताई, आमच्या टोपीचा बघ काय काय उपयोग करतो आम्ही. आम्ही शाही टोपी मागवली.
काय?
वाईट होता, मी काढलेला पडका तो कुठे गेला तो वाईट?
धरा कोणीतरी इकडे, कोणतरी तिकडे उभे राहा. इकडं इकडे उभं राहा.
ओ ओ ओ, अंतरपाट धरायला या ना, अंतरपाट धरायला भाऊ या.
बारक्यांना घ्या ना.
नको या, ए या, चला जा अंतरपाट घ्या. हा कावे.
आणि इकडे ए, इकडे कोणतरी आण.
नाही यांना.
नाही, फोटो काढा सांगतो त्याला.
आ, तू घे ना त्याच्यामध्ये.
अक्षता दे.
भाऊ, तुम्ही या अंतरपाट घ्यायला.
शूटिंग काढायची आहे त्याला.
ए पार्थ, पप्पांना बोलव.
पप्पा येत आहेत, एपिसोड बघून येतात. शेवटचा होतोय.
हे आता सगळ्यांनी
फोटो काढून.
ती करवली, आपली करवली इकडे या साईडला होती.
कोण होती करवली?
राणू होती आमच्या इथं. जागा नाही ना दिसत, हे करायला नाही मिळत. हर्षू हर्षू शूटिंग घेते ना, मग हर्षू लाईव्ह जाते.
वाटले
वाटले देऊ. हो, दिले. दुसरे आणलेले. कोण राहिले? कोण राहिले? तांदूळ कोण राहिले?
संदीप मामा.
येत आहेत एपिसोडला.
भाऊ राहिले, अक्षत द्यायचे, अक्षत द्यायचे राहिले.
खाली.
मामा लागते रे.
इथून मारा.
डाव्या हातात धरा, उजव्या हातात लागते धरा.
नको, त्यांना धरता येईल.
तांदूळ नाही बोलत त्याला, अक्षता बोलतात.
दादा
ओके.
हे दे ना.
दादा चकुलचा फोन मी इकडून फोटो काढते.
ज्याच्या डोक्यावरती जास्त अक्षता पडतील त्याचं लवकर लग्न होतं असं बोलतात.
ए आले.
कार्यक्रम बघून मामी ते मुद्दामून पाडले.
चला. सुमुहूर्त सावधान.
कार्यक्रम बघून
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमणं चिंतामणी स्थेवरं लेण्याद्रो गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
भाऊ उभा नाही राहत, उभा नाही राहत साईडला. कोण भाऊ? सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. रामो राजमणि सदा विजयते रामो रमेशं भजे. रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे. कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. यन्मंगलं महेंद्रस्य प्राप्तिर्देव समागमे ऋषिभिस्तूयमानस्य दत्तेर्भवतु मंगलं शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. शुभमंगल सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुमुहूर्त सावधान. जय घंटा शब्द प्रमाण सावधान. अति समीप सावधान. अति सुलग्न सावधान. जय घंटा शब्द प्रमाण सावधान.
चला जेवायला.
अजून आरती व्हायची आहे. जेवायला चला.
लागले.
ए ताई, आठ वाजले म्हणजे आम्ही चकल्या बिकल्या खाऊन घेतो.
अजून आरती व्हायची आहे.
आरती व्हायची म्हणजे.
चलो जेवायला.
मग आता येत नाही म्हणून माहिती फराळ निघाला आमचा सगळा, इतकं भूक लागलेली.
वरती वरती ठेवा. काय एक दिवस कमी झाला
ए, हिनी गोव्याची वाटतं आणलेलं दिसते आमच्यासाठी.
दिवस कमी आहेत ना.
तुळशीच्या लग्नाचा एक दिवस कमी झाला. हा? करा.
विला चला.
ते आरतीसाठी.
मी लाईव्ह लाईव्ह काय कट कर.
हार घालून
नंतर देऊ ना.
पेड्यांसाठी आलो इथं परत परत पेड्यांसाठी इथं आलो.
दोघांनी मिळून एक
जेवता मग जा खाली जाऊन जा.
पंचखाद्य आणले.
जा तू बिर्याणी खा जा.
आणि गुलाबजाम.
चला, आता आरती करा.
माहिती का तो हे दे.
काय देऊ?
हा बघ, ती वाटी दे छोटी आहे. त्याच्यात ही ती- ती- ती वाटी त्याच्यात कापूर देते ना.
हो. काय हो? भाऊ लाईव्ह गेले. गोलनगरचे भाऊ लाईव्ह आहेत. भाऊंचे फ्रेंड आज बघत असतील, पण ते तिकडनं आले आणि इकडनं लग्न पण चालू झालं. लाईव्ह आहे तुम्ही.
हॅलो.
ओ ते कापूर आहे.
तुळशीचं लग्न शेवटचं चाललंय.
पण कसं असं माणूस आला वाटतं.
ते हे कापूर.
ह्या अजून कुठे गेल्या?
तुमच्या इथे लग्न होतं का तिकडे पण अक्षदा बोलत होते.
मग उशीर झाला असेल, त्या बोलले लवकर होतो म्हणून.
नाही काय राणीने
जेवायला बसवले ताई तिला, जेवायला बस.
राणीने फोन केला होता ना, इकडे पण अक्षदा पडतात तर ती बोलली, मावशीचं चालू आहे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. आवाहित देवताभ्यो नमः.
झाला झोप.
कर्पूरादिक्य महानिरांजन समर्पयामि.
पोरके.
सुख करता दुःख हरता
आणि आम्ही तिकडे टाळी वाजवतो. मंत्र बोलतो.
गुरुवे प्रेम
जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता मुकुन केशरा, हिरे जळित मुकुट शोभतो बरा, पुरे चंद्री गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्र तुंडक्ती नयना दास रामाचा वटवाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना.
लंबोदर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गारी तुझ बिन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
दुर्गे
वारी वारी जन्म मरणाचे वारी ठाई पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुवर्ण तारक संजीवनी. जय देव जय देव.
त्रिभुवनी
आता तुझैसे नाही चारी समलो परंतु ना बोले काही.
काही
वाचा प्रवाही ते तू भक्ता लागे म्हणून नाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुवर्ण तारक संजीवनी. जय देव जय प्रसन्न होती बहुभाषा क्लेशापासून सोडी सोडी बहुभाषा अंबे तुझ वाचून आशा.
जय देवी जय देवी प्रसन्न वदने जय देवी जय देवी
महिषासुरमर्दिनी सुवर्ण तारक संजीवनी. जय देवी.
लोटांगण
लोटांगणवती न चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे म्हणणे अनंती अनंत पूजन भावे ओवाळण म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव बंधु त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. अरण्य वाचा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं शान्तिनायकं.
हरे
राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
तुलसी माता की जय. सदा सर्वदा
योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता.
जय जय
रघुवीर समर्थ.
सर्व मंगल
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
तुलसी माता
की जय.
याचा आणि याचा नैवेद्य दाखवायचा. पाणी फिरवा आणि पेढे काढा बाहेर. पेढे पण बाहेर काढा आणि याच्यामध्ये पाणी
हो.
असं आहे का? बरं. ते काय?
सकाळी रात थंड थंड वाटत.
नैवेद्यार्थे पुरतस्थापित नैवेद्यं निवेदयामि. अमृतरूपेण पर्यन्तं प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि, समर्पयामि, हस्तं मुखं समर्पयामि, करोद्वर्धनार्थे नमस्कारं समर्पयामि. त्या इकडे मी काढतो त्याचा नैवेद्य दाखवतो.
प्रचार.
नैवेद्यार्थे पंचखाद्य नैवेद्यं निवेदयामि. प्राणाय नमः.
नमः
सगळीकडे दिवस नाही आहेत ना.
नैवेद्यमध्ये समर्पयामि, उत्तराफलं समर्पयामि, हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि, करोद्वर्धनार्थे नमस्कारं समर्पयामि, नमस्करोमि.
उद्या तर लास्ट आहे ना.
ते प्रसाद घ्या आता पंचमूर्ती.
राणू वाटायला गे. पोरं गेली, हर्षू गे गेली जेवायला, भूक लागली त्यांना.
नऊ वाजून गेले.
जेवायचा टाइम झाला. काय पिंक कलरचा? ए राणू, अंत आता अंतरपाट धरलेला तो कुठे आहे?
त्यांचा आहे.
हा हा हम्म हा, हा.
ते पंचखाद्य म्हणजे ना.
चुकलं ते घे दुसरा डब्बा.
पाच सेकंद. पाच सेकंद. एक इथं चमचा चमचा भरून.
खाने में एक एक खाना, अभी पाव पाव खाना.
नमस्कार. आता मनीषा ताई, असं धरा, मी नमस्कार करते. लाईव्ह.
वहिनी दिसत नाही ना ताई. बघा जरा.
उशीर आलीस, आमच्याकडनं आलीस.
अगं तिकडं पण त्यांच्याकडे लग्न होता ना.
बरोबर. आम्हाला बोल नाही त्यांनी.
आमंत्रण नाही, पत्रिकाच नाही तर काय जाणार?
तुम्हाला बसवलेलं? तुम्ही बसले? हा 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 हा.
त्याला बसता येत नाही ना.
खुर्ची बसवता, त्यांना जागा आहे ना? आहे. आम्हाला बसायला जागा नाही ना, मग आम्ही असे खुर्चीसारखंच बसतो. तिथं जागा आहे गॅलरीत ना.
गॅलरीत ना.
हाय. लाईव्ह.
हे पाय पडलास ना तर ते मस्त अभ्यास होईल हो.
चला, आता काय टेन्शन नाही.
नको.
भा
आता सध्या जाम बिझी असेल ना?
हो.
भाऊ, जेवायला कुठे घ्यायचं? खाली घ्यायचं का वरती? पण लाईट थांबले ना.
हा? ए ती ब्लब रुपा, तो ब्लब काढून ये, तिथे मस्त होईल ना लाईट लावून.
तो वाडाचं वरती मग ब्लब पाहिजे फक्त ब्लब. म्हणजे हे खाली बोलते, पण ब्लब लावला तर होऊन जाईल इथं. सगळी माणसं आहेत ना जास्त.
तो मोठा.
अगं तो मम्मी आणलेला मोठा तो.
वायर आहे का पहिले?
कोण राहिला?
नाही, ब्लब आहे तो काढून तो मोठा लावायचा ब्लब. नाही, तो निघतोय तो. निघेल निघेल.
बंद करून लावू.
नको जाऊ वरती ना.
पहिले बघा, नाही तर मग खाली घेतो.
थांब.
लागते बघा.
राणी ये रानू. अरे ती बॅटरी काढ ना.
जागा बरोबर होईल ना, मग खाली घेऊया. हा.
आधी बॅटरी होती, बॅटरी काढ.
नाही तर मग खाल कुठे घ्यायचा, नाही तर मग खा- एकच घेऊया.
झालं.
हा, मस्त टेरेस घेऊया.
हा
तिथं मला वाटतं ना वरती फ्लॅश दोन आहेत ना.
नाही, तिथे एक ना फ्लॅश लावून घ्यायला पाहिजे.
तिथे एक एक फ्लॅश टाकले.
हा
म्हणजे काय माहिती का, कार्यक्रमाला चांगलं
कार्यक्रमाला कधी काळोख होतो ना. आमचा आता हळदी कुंकू असतो तेव्हा पण आम्ही अशीच काळोख.
नाही, लावून लावून लावून
तिथं फ्लॅश आहे तर तू लाव लावला ना मस्त होऊन जाईल ना कार्यक्रमाला.
भाऊ निघतोय का हा? काय माहिती.
हम्म?
हा, बंद थांबा, बंद थांब, बंद.
हा इथून काढत नाही. स्टूल आण ना स्टूल आण, स्टूल.
नाही, पण ती जाळी आहे ना.
जाळी आहे भाऊ, नका काढू ती.
नाही, आता बास होईल.
नाही, जाळी ती लगेच निघते.
नको, असू दे, एवढा बस झाला घ्या.
ना नको, ना मोठा तो ब्लॉक मोठा आहे ना, अंधार होईल.
काळोखाच्या आता नको मग, नाही तर मग खाली घेतो ना मग. आणि
भाऊ, जाळी आहे त्याला ती.
ना जाळीची किती गेली ती
नाही, पण असा भरगाव असेल ना तर तो त्या बाहेर बसणार नाही.
ए ऑनलाईन आहेस बाय.
नाही बसणार हो.
दाखवतो, गुलाबजाम खाते मी.
ना होईल तो बस.
हा, ही राणू आहे.
नाही, ती मागे पट्टी आहे ना.
ते सगळ्यांना माहिती मी राहून होते. I am
मग कोण काय?
म्हणजे असा
famous you know.
हा,
असा असेल तर बसेल. नाही, हा एवढा आहे ना, चांगलं आहे.
जाळी आहे त्याला, नाही बसणार ते. काय आलं?
बघा बसतंय काय.
स्टूल आण बाबू. लाईट घालव इथली, बॅटरी लावली का?
हो. इकडे बघा.
लाईट घालवायला लागेल ना. थांब थांब थांब.
नाही, काय नाही.
हे लाव.
लावतो.
लाव.
नाही निघालो होतो. बॅटरी लाव.
मागच्या वर्षी कुठलं असं हे लावलेला,
नाही, हे लागेल.
मागे हे लावलं ना वायरने आपण.
वायरने लावलेलं, वायरने.
हा, तिथं लावलेलं वाटतं.
एक काढ, इथला स्टूल काढायला लागेल.
नाही, तिथं.
हा.
हो पप्पी.
नको, चल मग.
नको, आता घेऊया ना.
ए ताई, काळो कट कुठे बसणार?
मग तिथं चल ना, काय.
नाही, राहून द्या.
नाही, खाली घेऊन चला.
ए आपला होल्डर आहे ना इथे, लाईट किती वायर आहे?
अहो नको, त्यापेक्षा मग खालती.
वायर किती आहे? वायर किती आहे ना? अरे पटकन इथे टाकू.
हो, त्यापेक्षा भूक लागले पटकन खालती जाऊन टाक.
नाही, काय काय.
मग आपल्या घरात वाढणार ना वरती त्याला.
ए, वरती वर कर.
नाही,
कुठे कसं?